चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल स्वामींच्या फॅमिलीमध्ये म्हणजेच आपल्या फॅमिलीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर निश्चितच सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून स्वामी समर्थांचे व्हिडिओ तुमच्यामार्फत पोचले जातील. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरू करूया.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या आग्रहाखातीर हा सुद्धा व्हिडिओ आहे. बघा, बरेच कमेंट आलेले आहेत. काही आमच्या नवरा बायकोत वादविवाद होतात का, म्हणजे खूप होतात, एकोपाला जातात, खूप त्रास होतो, मानसिक त्रास होतो. काही काही तर तलाकवर गेलेत, काही काहींचे तलाक झालेत, परंतु त्यांना परत कॉम्प्रोमाइज करून यायचं आहे. तर बऱ्याचशाच गोष्टी आहेत, तर तुम्हाला आपल्या सेवा मार्गातून सांगणार आहे. व्यतिरिक्त सेवा व्यतिरिक्त एक जबाबदारी असते, त्याचीसुद्धा सांगणार आहे. जर तुम्हाला जर माझं या बाबतीत शब्द वाईट वाटले असले तर मी तुम्हाला बोलण्या अगोदरच माफी मागते. कसं असतंय, संसार मार्गात उन्हं धुणं निघतं, बरेच संकट येतात. टाळी एका हाताने कधीच वाजत नाही, दुसरा हात लागल्याशिवाय टाळी कधीच आवाज येत नाही. अशा प्रकारे असते. नवरा कधी चुकत नाही, बायको पण चुकते. तसंच असतं, बायको कधी चुकत नाही, नवरा पण चुकत असतो. परंतु काय असते, मी नाही चुकलो हे चुकलेत, हा मी नाही चुकलो ती चुकले, ही मी तो मी हे प्रकार करत घरातील त्यात चार शब्द घालत खूप त्याचं एकोपाला जातं. काहींचे संसार खूप तुटलेले आहेत, काहींचे तुटायला आलेले आहेत, तर काहीचे एकाचे तोंड इकडे आहे, एकाचे तोंड इकडे आहे. त्याचा परिणाम आपल्या मुलांच्यावर व्हायला लागलेला आहे. छोटी छोटी मुलं असतात आपले, त्यांच्यावर हे आपले संस्कार जायला लागलेले आहेत. आपण त्यांना पुढं काही जाऊन हे शिकवणार आहोत का? आणि जरी शिकवलं तरी ते डेव्हलप करणार आहात का? मुळीच नाही. कारण जे त्यांनी डोळ्यांनी भोगलेलं असतं, जे कानाने ऐकलेलं असतं, तेच ते संस्कृती त्यांच्या मनावर एक बिंबवलेले असते आणि ते तशा स्वरूपाचे हेकेखोरपणे वागत राहिलेले असते. म्हणजे तुम्ही किती किती प्रकारे वाईट मार्ग अवलंबताय बघा. जर तुम्हाला जर मूल नसेल तर अदरवाईज तुमचा डिवोर्स झाला तरी तुम्ही दुसरा विवाह करू शकता. तरी पण तुमचं मन जर एका व्यक्तीतच गुंतले असेल तर तुम्ही कुणीतरी एकाने क्षमा मागून परत तुम्ही परत ह्या मार्गात येऊ शकताय. प्रसंस्कार आपल्या मुलांवर घडू नये किंवा आपल्या कुठल्या गोष्टीवर पडू नये, ह्यामुळं कुणीतरी एकानं माफी मागून कॉम्प्रोमाइज करून पुढं आपला संसार घेऊ शकतो. असो हा प्रश्न ज्याच्या त्याचा पण असतो. प्रायव्हेटमध्ये मला शिरण्याचा अधिकार नाही आहे. मला फक्त कमेंट येतात, त्या कमेंटवर मी फक्त तुम्हाला एक उदाहरण देते म्हणून बोलायचं म्हणून बोलले. राग ज्याला आला असेल तर त्याची परत एकदा मी क्षमा मागते आणि मी मेन मुद्द्यावर येते. तर बघा, तुमच्या दोघांचं पटत नाही, त्यातलं एकानं जसं तरी तुम्हाला वाटलं की बाई म्हणजे मी चुकले, मला माफ करा, काय प्रश्न काय बिघडतोय? आपल्या नवऱ्यालाच तर माफी मागायची आहे, किंवा तुम्ही नवरा असाल आपल्या बायकोला तर आहे, माझ्याकडून चूक झाले परत असं होणार नाही. कुठं कोणाला लोकांना माफी मागायची? नवरा बायकोंचं नातं म्हणजे पवित्र असतं. लक्ष्मी विष्णू नारायण उगाच म्हटलेलं नाही आहे. जर ती तुम्ही एकमेकांमध्ये कॉम्प्रोमाइज केलं तर निश्चितच जसं संसार तुटत आहेत तसे तुटायला कमी प्रमाणात येतील. परंतु गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे आपण फक्त काय संस्कृतिमय झालो पाहिजे, आपली सेवा घरोघरी टिकली पाहिजे, घरात द्वेष नाही झाला पाहिजे, कलह नाही झाला पाहिजे, कुठल्याही मार्गात घरात तंटा नाही झाली पाहिजे, सुखासमाधानाने घरातील लोक वावरले पाहिजे, सगळ्यांची तोंड एकमेकाकडेच असली पाहिजे, हसत खेळत प्रत्येकाचे घर स्वामीमय झालं पाहिजे, स्वामी सेवा झाली पाहिजे. जिथे आनंदाचे घर असते तिथेच आपले माऊली वास करतात, निवास करतात, त्या घरातीलच अन्न खायला मागतात, कुठल्याही रूपात येऊन माऊली आपल्या घरातून जेवून जातात. म्हणूनच आपण घरातल्या प्रत्येकानं वादविवाद टाळला पाहिजे. घरात प्रत्येकानं स्वामी समर्थ महाराजांची सेवा केलीच पाहिजे, करायलाच पाहिजे आणि करावीच स्वामी सेवा. कलियुग आहे, कलीचं प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड सावली प्रत्येक ठिकाणावर जाणवत आहे. प्रत्येक घरोघरी एकतरी अशी नास्तिक व्यक्ती दिसून येते, आढळून येते. त्यासाठी आपण प्रत्येक आरतीला उपस्थित राहिलो पाहिजे, आपल्या केंद्रात गेलो पाहिजे. केंद्रात प्रत्येक विविध सेवा असतात, त्या सेवेला उपस्थिती दाखवली पाहिजे. प्रत्येकजण कामात असतो, प्रत्येकजण काम केल्याशिवाय पोट भरत नाही, पण बरेच सेवेकरी काही काही निकामे नाहीत हो. प्रत्येक सेवेकरी ही सेवा करूनच काम करतात, ह्या सेवेला उपस्थिती राहूनच काम करतात. म्हणूनच माऊली त्यांचे प्रश्न सोडवतात, त्यांच्या घरात सुख समाधान लक्ष्मी कायमस्वरूपी वास करत आहे. त्यांना कशाचीच कमतरता भासत नाही ना त्यांच्या घरात कोणत्या प्रकारचे कलह आहेत, ना कोणत्या प्रकारचे संकट आहेत, ना कोणते प्रश्न आहेत. हे उगाचच नसते, कारण माऊलींना खुश करायचं असेल तर सेवाच केली पाहिजे. आणि फक्त सेवा नाही केली पाहिजे तर ती सेवा आत्मसात केली पाहिजे. म्हणजे घरातील वादविवाद टाळले गेले पाहिजेत. घरात नवरा बायकोंचे कधीच भांडण झाले न पाहिजे, कारण लक्ष्मी नारायणाचा जोडा जर घरात सातत्याने कलह करत असेल तर तिथे कशाचाच कोणाचाच कुठल्याच देवताचा वास राहत नाही. घराचं विनाश व्हायला कारणीभूत तेच लोक असतात. त्यामुळे स्वामी तरी कसे तिथे धावून येतील? किंवा कुठलंही मी सेवा दिली किंवा माझ्यासारख्या सेवेकऱ्याने जर तुम्हाला सेवा दिली तर तुम्ही कितीही सेवा केली तर कसा त्याचा सेवेचा तुम्हाला फळ मिळेल. त्यामुळे तुम्ही बदला, तुमची विचारश्रेणी बदला, स्वामी महाराजांना शरण जा, हातून काही चुका झाल्या असेल त्याची माफी मागा आणि या सेवेला प्राधान्य द्या. सेवा करायच्या अगोदर तुम्ही तुमची विचारश्रेणी बदला, तुमच्या घरातील काही देशकला असेल ते बदलायचा प्रयत्न करा. बघा तुमच्यात बरेचसेच बदल घडून येतील. मग निश्चितच कमेंट करा की अशा अशा बाबतीत सेवा द्या, अजून सेवा देईल. आपल्या दिंडोरी प्रणित मार्गात बऱ्याच सेवा आहेत, नुसत्या सेवा आहेत नाही तर त्याची प्रचितीही आहे, 100% प्रचिती आहे. प्रत्येकाला स्वामी मार्गात प्रचिती येते. असो आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.